Hello everyone, good morning. आणि आज आहे महालक्ष्मीचा डे 3. सगळं आवरून झालं आहे आता. आता आम्ही गणपतीची आरती करून घेणार आहे आणि मग कालचा जो नैवेद्य होता लक्ष्मींचा तो पण खायचा आहे आणि गाठी पण घ्यायच्यात. सो तुम्हाला दाखवते मी कसं कसं असतं आणि काय काय नाही. So stay tune. सगळ्यात आधी आम्ही सगळ्यांनी मिळून गणपतीची आरती करून घेतली. Bye bye bye. इकडे बघ. बाय. आणि मामीने असा खीर आणि कानवल्याचा नैवेद्य दाखवला आहे लक्ष्मणांना. आज खीर कानवल्याचा नैवेद्य असतो. हा आता नैवेद्य दाखवून झालाय. आणि हे हळदी कुंकवाचं काल भरून ठेवलं होतं मामीनी, त्याच्यामध्ये लक्ष्मी येऊन 12 वाजता हळदी कुंकू लावून घेतात असं म्हणतात. तर याच्यामध्ये दिसत असेल तुम्हाला लक्ष्मींचे बोटं उमटलेले दिसतात, हे बघा. आणि आता पूजा झाली आहे, आता गाठी घ्यायच्यात. हे इथं करून ठेवलेले मामीने ऑलरेडी. फक्त ह्याच्यामध्ये लक्ष्मींचा दुर्वा आघाडा आणि फुलं वाहिलेले ते एकमेकांमध्ये घालून 8 आणि 16 16च्या गाठी घ्यायच्या असतात. आता असा एक दोर आहे, याला 8 गाठी घ्यायच्यात आणि याच्यामध्ये लक्ष्मणांचं सगळं टाकायचं आहे, दुर्वा आघाडा वगैरे. हे असं हे आघाडा आहे.
एक हळदीचं पण आणि कुंकाचं पण घालायचं.
हा असा दुर्वा याच्यामध्ये टाकला आहे.
का?
Out of delivery. Out of delivery पर्यंत आलं.
आणि हे असं याच्यामध्ये अशा 8 गाठी करायच्या आणि मग हे हातात बांधायचं, ह्याला पौतं बांधतात, हो ना. अशा प्रकारे हे गाठी येऊन झाल्यात. ह्या 8 गाठी एका दोऱ्याला केल्यामध्ये त्याच्यामध्ये एक आघाडा घातला आहे, फूल घातलं आहे आणि ते वस्त्र वाहतो आपण लक्ष्मीला ते आणि दुर्वा. अशा प्रकारे 8 गाठींचं एक पौतं असतं. आणि आता हे हातामध्ये बांधायचं आहे.
आणि ह्या ज्या गाठी घेतल्याच्या नंतरच आपण पैसे खर्च करू शकतो. कालची जी महापूजा होती ती महापूजा झाल्याच्या नंतर ते आज गाठी घेण्यापर्यंत आपण कसल्या प्रकारचीच लक्ष्मी खर्च करू शकत नाही. खरकटं पण टाकायचं नसतं आणि पैसे पण खर्च करायचे नसतात. आज गाठी घेतल्याच्या नंतरच पैसे खर्च करायचे असतात. तर ते जे पवते होते ते मामींनी लक्ष्म्यांना पण घालून घेतले होते. मी पण माझ्या हातामध्ये पवतं बांधून घेतलं. मला सगळ्यात मेन महत्त्वाची गोष्ट लक्ष्म्यातली म्हणजे हे पवतं आवडतं हातात बांधायला. मामीनी श्रीला पण बांधलं होतं. हा मामीचा मोठा मुलगा आहे श्री. फायनली गाठी घेऊन पण झाल्यात आणि हा दोरा पण बांधला हातामध्ये. आता फक्त तो नैवेद्य खायचा आहे लक्ष्मींचा. सगळं आवरून वगैरे झालं आहे, माझं पण आवरलं आहे, मी पण रेडी झाले आणि आता मला जायचं आहे पुण्याला. सो रिटर्न निघते मी. आणि आहेत लक्ष्मण. सो आज हळदी कुंकू वगैरे होईल सगळं रात्री, मामी करेल. रांगोळी वगैरे वगैरे कशी काढणार आहे काय नाही ते सगळं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलंच. सो व्हिडिओ पूर्ण बघायला विसरू नका. आणि हे लक्ष्मी मामीनी हळदी कुंकवासाठी ही रांगोळी काढली होती. कमेंटमध्ये नक्की सांगा कशी वाटली.
बाय.
मी गुरुला बाय केलं आणि पुण्याला वापस यायला निघाले. बीडच्या बस स्टँडला आले, तिथून बस भेटली आम्हाला आणि मग वापस मी पुण्याला म्हणजेच माझ्या कर्मभूमीमध्ये आले. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.